मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आपल्या या आजच्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर साऊंड ओके अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा. ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर प्रत्येकाला विनंती आहे माझी की एकदा ओके अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपरली लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे हे लक्षात येईल. चला एकदा ओके अशी प्रत्येकाने कमेंट करा. आणि जे लोक फर्स्ट टाइम आपल्या YouTube चॅनलवरती आलेले आहेत अशा नवीन बांधवांसाठी या ठिकाणी मी सांगू इच्छितो, आपल्या YouTube चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि मित्रांनो माझं नाव आहे प्रोफेसर रवींद्र भारती. मित्रांनो मी दररोज रात्री 8 ते 8:30 सोमवार ते गुरुवार आपल्या ह्या भारती शेअर मार्केट मराठी या YouTube चॅनलवरून रात्री 8 ते 8:30 शेअर मार्केटचं मोफत प्रशिक्षण घेत असतो. आणि हे शेअर मार्केटचं मोफत प्रशिक्षण मला सांगायला आनंद वाटतोय की संपूर्ण महाराष्ट्र आपला हा 8 ते 8:30चं ट्रेनिंग अटेंड करत असतो. मित्रांनो खूप सारे लोक मला भेटल्यानंतर सांगतात की सर मी शेअर मार्केट तुमचं ट्रेनिंग पाहून सुरू केलं त्यावेळेस खूप आनंद होतो. आणि मित्रांनो वही आणि पेन घेऊन तुम्हाला हे रात्री 8 ते 8:30चं ट्रेनिंग अटेंड करायचं आहे आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांना, आपल्या फॅमिली मेंबरला देखील आपल्याला हे 8 ते 8:30चं ट्रेनिंग मित्रांनो सगळ्यांना तुम्हाला सांगून अटेंड करायचं आहे. तर आज आपण खूप महत्वाच्या मुद्द्यावरती आपण चर्चा करणार आहोत. हा जर मुद्दा तुमच्या लक्षात आला, शेअर मार्केटमध्ये सुरुवात काही लोकांनी ऑलरेडी केलेली आहे, काही लोकांना करायची आहे, तर मित्रांनो भरपूर लोक सांगतात की हे करा ते करा, पण आपल्याला काय करायचं नाही हे देखील शेअर मार्केटमध्ये खूप महत्वाचं आहे. लक्षामध्ये? त्याच्यामुळे बऱ्याच लोकांचे प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात मार्केटमध्ये आल्यानंतर. त्याच्यामुळे मी आजचा हा टॉपिक घेतला की आपल्याला शेअर मार्केटमध्ये यायचंय, शेअर मार्केटमध्ये चांगलं काम करायचंय, तर कुठल्या चुका आपल्याला अवॉइड कराव्या लागतील, कुठल्या चुका आपल्याला कमी कराव्या लागतील, जेणेकरून आपण मार्केटमध्ये चांगला मित्रांनो काम करू शकतो. तर त्याच्यावरती आपण आज डिस्कशन करणार आहोत डिटेलमध्ये. तर जे लोक समोर व्हिडिओ पाहतायत तर कुठल्या जिल्ह्यामधून तुम्ही आता समोर व्हिडिओ पाहत आहात एकदा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्या लक्षात येतं की कुठल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोक काम करत आहेत. आपला जिल्हा तुमच्या लक्षात येईल की तुमच्या जिल्ह्यामधून देखील किती लोक काम करतात. प्रत्येकाने आपला जिल्हा चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण काम करतो, सगळ्यात महत्वाचं की मला तुम्हाला सांगायचं या ठिकाणी की आपल्याला असं सांगितलं जातं जनरली आपल्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय लोकांना शेअर मार्केट हे 150-200 वर्ष झालं आपल्या भारतामध्ये सुरुवात होऊन, पण आपल्या लोकांपर्यंत तळागाळापर्यंत शेअर मार्केट पोहोचलं का नाही? तर काही ठराविक लोक जे असतात मित्रांनो की काय ज्या लोकांना ह्याच्यातून शेअर मार्केटमधून खूप मोठं झालेले आहेत किंवा जे लोक पैशावाले लोक आहेत, तर त्यांना हे शेअर मार्केट तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचू द्यायचं नाहीये. लक्षात घ्या, शेअर मार्केट बद्दल खूप सारी मिस्ट्री, शेअर मार्केटबद्दल खूप साऱ्या चुका समाजामध्ये आपल्या पसरवल्या गेलेल्या आहेत. सर्वसामान्य मध्यमवर्गीय लोकांच्या डोक्यामध्ये शेअर मार्केटबद्दल भीती घालण्यात आलेली आहे आणि ही जाणून बुजून भीती घालण्यात आलेली आहे पैशावाल्या लोकांकडनं, की जेणेकरून मिडल क्लास लॉबी किंवा जे हे असतात तळागाळातले लोक असतात त्यांनी शेअर मार्केटकडे पाहू नये आणि मोठ्या लोकांनीच शेअर मार्केटमधून पैसा कमवावा अशी ह्या लॉबीची अपेक्षा असते कळत न कळत कुठल्या तरी मार्गाने. आणि त्याच्यामुळे मित्रांनो एक मिथ, एक जो गैरसमज असतो तो समाजामध्ये पसरवला गेलेला आहे इथून मागं. कारण आपण जर पाहिलं जगामध्ये करोडपती लोकांची फॉर्च्युन 500 मध्ये लोकांची सगळे ऍसेट शेअर मार्केटमधून आहे. पण आपले जनरल लोक जर पाहिलं गेलं तर शेअर मार्केटला घाबरतात. शेअर मार्केट म्हणजे जुगार, शेअर मार्केट म्हणजे सट्टा, शेअर मार्केट म्हणजे ह्यांनी फाशी घेतली, शेअर मार्केटमध्ये त्यांनी तसं केलं. तर ह्या गोष्टी, ह्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातात. मित्रांनो आपल्याला तेवढंच दिसतं जे आपल्यापर्यंत पोहोचवलं जातं. हे सगळ्यात महत्त्वाचा मोठा प्रॉब्लेम आहे आपल्या ह्याच्यामध्ये. आपल्या मीडिया आपल्याला जे काही पोहोचवतात, जे लोक आपल्यापर्यंत बातम्या येतात तर त्याच गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचतात. ज्या आपल्याला मेन गोष्टी दाखवायच्या आहेत किंवा लोकांना दाखवायच्या आहेत आपल्यापर्यंत, त्याच पोहोचल्या जातात मित्रांनो. ऍक्च्युअल गोष्टी आपल्यापर्यंत सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचल्या जात नाहीत. हे ट्रूथ आहे, हे सत्य आहे. बरोबर आहे का नाही? मी जे बोलतोय ते बरोबर आहे का? एकदा यस अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. ज्या लोकांना मी जे बोलतोय ते बरोबर वाटत असेल तर एकदा यस अशी चॅटबॉक्समध्ये प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे मित्रांनो. आणि म्हणून मित्रांनो माझं एक हे आहे की बाबा आपल्या मराठी लोकांना, आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना, आपल्या मध्यमवर्गीय गरीब समाजातील लोकांना देखील एक एक दोन दोन शेअर घेता आले पाहिजे. माझी इच्छा आहे की प्रत्येक घराघरात डीमॅट अकाउंट गेलं पाहिजे, प्रत्येक लेडीजला सुद्धा शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करता आली पाहिजे. एक एक दोन दोन पाच पाच दहा दहा शेअर करत असे करोडोंचा पोर्टफोलिओ आपल्या लोकांचा तयार झाला पाहिजे. तर मित्रांनो हे उद्देश घेऊन मी हा भारती शेअर मार्केट मराठी हा खास मराठीमध्ये चॅनल सुरू केलेला आहे. माझा भारती इन्स्टिट्यूट नावाचा हिंदी युट्यूब चॅनल देखील आहे, पण मी स्वतः आपल्या मराठी लोकांसाठी काम करायचं ठरवलेलं आहे. आणि 8 ते 8:30 मी स्वतः आपल्या मराठी लोकांसाठी मित्रांनो रात्री 8 ते 8:30 सोमवार ते गुरुवार मोफत प्रशिक्षण घेत असतो. सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. जे लोक फर्स्ट टाइम आलेले आहेत चॅनलच्या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, बेल आयकॉन हिट करा, म्हणजे ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा. म्हणजे मी रात्री 8 ते 8:30 लाईव्ह आलं की प्रत्येक ह्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला लाईव्ह एनर्जी वेगळी असते लाईव्ह मधली, हे मला तुम्हाला सांगायचंय. आपला व्हिडिओ संपल्यानंतर देखील तुम्हाला युट्यूबवरती सेव्ह असतो, लाईव्ह ट्रेनिंग संपल्यानंतर हे राहतं, तुम्ही नंतरही पाहू शकता. पण लाईव्हची एनर्जी वेगळी असते. लाईव्ह येत चला, लाईव्ह क्वेश्चन आन्सर सेशन असतं आपलं. मी जास्तीत जास्त लोकांना मला शक्य होईल त्यांना मी उत्तर द्यायचा प्रयत्न करील आणि असं करून आपल्याला एकमेकांसोबत मित्रांनो पुढे जायचं आहे. चला तर सगळ्यात महत्वाचं मित्रांनो मला अजून एक तुम्हाला सांगायचं आहे की शेअर मार्केटमध्ये ज्यावेळेस आपल्याला हे करायचं असतं, ज्यावेळेस आपल्याला एंट्री करायची असते, त्यावेळेस आपली सायकोलॉजी म्हणजे आपलं टेम्परामेंट खूप क्लिअर पाहिजे. टेम्परामेंट, आपली सायकोलॉजी, आपण कशा पद्धतीने आपल्या डोक्यात कुठला विचार आलेला आहे जेणेकरून आपण शेअर मार्केटमध्ये सुरुवात करतोय, आता आपण शेअर मार्केटमध्ये काम करतोय, आपल्याला नेमके पाहिजे काय शेअर मार्केटकडनं, आपल्या डोक्याची थॉट प्रोसेस काय आपली स्वतःची. कारण मित्रांनो आपल्या थॉट प्रोसेसवर इम्पॉर्टंट असतं की आपण पुढे काय करणार आहे, आपण किती लांब जाणार आहे लक्षामध्ये. त्याच्यामुळे आपलं टेम्परामेंट, आपली थॉट प्रोसेस, आपली सायकोलॉजी ही शेअर मार्केटमध्ये आपल्याला जर काम करायचंय, आपल्याला यशस्वी व्हायचंय, शेअर मार्केटमध्ये आपल्याला सुरुवात करायची आहे, तर ते सगळ्यात महत्वाचा बेस तो आहे.
बेस तो आहे आणि मग तिथून पुढे बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे हे ओव्हरऑल गोष्टी फक्त बाय सेल, टेक्निकल, फंडामेंटल ह्या गोष्टी महत्वाच्या नाही आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. तर टेम्परामेंट, सायकोलॉजी, आपण कुठल्या विचाराने मार्केटमध्ये काम करतोय, तर आपली थॉट प्रोसेस काय आहे ह्याच्यामधून आपण काम करतो, मग त्या पद्धतीने आपण ज्या गोष्टी करतो, ज्या अँगलने आपण मार्केटकडे बघतो, तर ते सगळ्यात इम्पॉर्टंट आहे लक्षामध्ये. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचंय की शेअर मार्केटमध्ये आपल्याला ज्या 5 इम्पॉर्टंट गोष्टी आहेत की ज्या आपल्याला करायच्या नाहीयेत, 5 चुका आपल्याला करायच्या नाहीयेत, त्या चुका आपण आजच्या ह्या सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. वही पेन सगळ्यांकडे आहे ना? सगळ्यांनी वही पेन नोट डाऊन करा सगळे पॉईंट, मेन मेन पॉईंट आपण 5 पॉईंट पाहणार आहोत. वही पेन आहेत का सगळ्यांकडे? एकदा यस अशी प्रत्येकाने कमेंट करा. नोटपॅड पेन घ्या, नसेल तर एक 30 सेकंदाचा वेळ देतो, नोटपॅड पेन घ्या आणि मी जे सांगतोय ते पॉईंट आपल्याला सगळ्यांना नोट डाऊन करायचे. कारण मी जरी कुठे शिकायला गेलो, मी अजूनही शिकत राहतो मित्रांनो, लक्षात घ्या. मार्केट खूप मोठे आहे, शिकणं ही निरंतर प्रक्रिया आहे. नॉलेजवरती जेवढं आपण इन्व्हेस्ट करू, टाइम सगळं स्वतःला वेळ देऊ, पैसा इन्व्हेस्ट करू, तितकं आपण पुढे जाणार आहे. त्याच्यामुळे मी जे नेहमी कुठेही गेलो तरी वही पेन घेऊन बसतो आणि मला माहिती आहे असं कधीच सांगत नाही मला हे माहिती आहे, मुझे सब कुछ पता है म्हटलं की संपला विषय, संपला, त्याची प्रगती तिथंच थांबली. त्याच्यामुळे कुठेही जाताना, कुठलेही लेक्चर अटेंड करताना मित्रांनो वही पेन सोबत, डायरी पेन प्रत्येकासोबत असणं हे खूप गरजेचं आहे आणि ही सवय कायम ठेवत चला. चला तर मित्रांनो, सगळ्यात पहिला पॉइंट, ज्यावेळेस आपण शेअर मार्केटमध्ये काम करतो त्यावेळेस मित्रांनो आपल्याकडे स्वतःकडे जेवढा पैसा आहे ना तेवढाच पैसा मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायचा, बरोबर. आपल्याकडे 1 कोटी आहेत, 1 कोटी इन्व्हेस्ट करा. आपल्याकडे 50 लाख आहेत, 50 लाख इन्व्हेस्ट करा. आपल्याकडे 10,000 आहेत, 10,000 इन्व्हेस्ट करा. आपल्याकडे 5,000 आहेत, 5,000 इन्व्हेस्ट करा. आपल्याकडे हजारोच रुपये आहेत, 1000 रुपये इन्व्हेस्ट करा. सांगायचं तात्पर्य काय की मार्केटच्या पैशांवरती लोन घेऊन किंवा कर्ज काढून शेअर मार्केटमध्ये काम करू नका. कारण शेअर मार्केटमध्ये कसं असतं मित्रांनो, लोकांना वाटतं की आज 1000 रुपये आले, 2000 मिळाले, 5000 मिळाले, आपल्या लालच वाढत जातं. मग असं वाटतं मग मी काय करतो, 2% 3% पैसे घेतो आणि मग 10% मला पैसे मिळतील, 20% मिळतील आणि मग मी परत त्याचं व्याज परत करेल, मग एवढा प्रॉफिट मला शिल्लक राहील. अशा उद्देशाने बरेच लोक मार्केटमध्ये काम करतात. मित्रांनो, मार्केटमध्ये पैसे मिळतात पण आपल्याला त्याला वेळ लागतो, त्याला सेट व्हायला टाइम लागतो. तुम्हाला लगेच मार्केटचे पैसे घेऊन जर तुम्ही काम केलं तर विषय संपला. कर्ज काढून लोन वरती कधीही शेअर मार्केटमध्ये एंट्री करायची नाही, हा सगळ्यात पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, तुम्ही लोकांचे पैसे नाही घेतले, तुम्हाला इकडे शेअर मार्केटकडनं पण लोन मिळतं, एक्सचेंज कडनं पण तुम्हाला मार्जिन मिळतं. तर आपण जे मार्जिन घेतो, ब्रोकरकडनं जे आपण मार्जिन घेतो ते सुद्धा एक प्रकारचं लोनच आहे. हॅलो, लक्षात घ्या मी काय म्हटलं, आपण जे मार्जिनवरती ट्रेड करतो, आपण जे लिव्हरेज वरती काम करतो ब्रोकरच्या मार्जिनवरती, ते सुद्धा एक प्रकारचं काय आहे, लोन आहे, एक प्रकारचं कर्ज आहे. कारण आपण 50,000चे इन्व्हेस्टमेंट असते आपण आणि 2 लाखाचे शेअर घेतो, म्हणजे आपल्याकडे आहेत 50,000 पण आपण रिस्क घेतली 2 लाखाची, लक्षामध्ये. आणि मार्केट जर खाली पडलं तर लॉस 2 लाखावर होणार आहे. शेअरचा रेट जर खाली आला तर लॉस कितीवर होणार आहे, 2 लाखावरती.
त्याच्यामुळे मी मित्रांनो घाबरवत नाहीये तुम्हाला, लक्षात घ्या. मी सुरुवातीच्या पॉईंट सांगतोय. एकदा तुम्ही मार्केटमध्ये एक्सपर्ट झाले, तुम्ही 10 टाइम्स लिव्हरेज घ्या, 10 टाइम्स मार्जिन घ्या. नवीन लोकांनी जोपर्यंत तुमचं स्ट्रॅटजी सेट होत आहे, जोपर्यंत तुमचा प्रॉफिट तुमची कंटिन्युअसली तुम्हाला येत नाही, तुम्ही जोपर्यंत प्रोफेशनल ट्रेडर बनत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी पाहणं खूप गरजेचं आहे. निगेटिव्हली घेऊ नका, मी जे सांगतोय ह्या गोष्टीला पॉझिटिव्हली घ्या, बरोबर आहे का नाही? तर सगळ्यात महत्वाचं, मार्केटमध्ये लिव्हरेज जे घेतो आपण ते सुद्धा एक प्रकारचं लोनच आहे. आणि आपण जर प्रॉफिट कमवत नसू तर आपल्याला लिव्हरेज वरती लॉस होणार आहे, तर हे लक्षात घ्या. टोटल मार्जिन वरती लॉस होणार आहे, बरोबर आहे ना? लक्षात येतं ना मी जे काय सांगतोय ते? सगळ्यात पहिला पॉईंट की बाबा आपला लोन घेऊन मार्केटमध्ये काम करायचं नाही, स्वतःकडे जेवढा फंड आहे त्या फंडवरती आपल्याला मार्केटमध्ये सुरुवात करायची आहे. लिहिला पहिला पॉईंट, पहिला पॉईंट लक्षात आला? लिहिला एकदा ओके अशी चॅटबॉक्समध्ये प्रत्येकाची कमेंट येऊ द्या. चला, पहिला पॉईंट लिहून झाला का? एकदा ओके अशी मला चॅटबॉक्समध्ये प्रत्येकाची कमेंट येऊ द्या, म्हणजे मी नेक्स्ट टॉपिककडे, नेक्स्ट पॉईंटकडे जातो. लक्षामध्ये? चला, 600 650 लोक लाईव्ह आहेत आणि फक्त 150 लोकांनी व्हिडिओ लाईक केलाय. प्रत्येकाला माझी इच्छा आहे की comment box, chat box close करा आणि प्रत्येकाला माझी विनंती आहे की मित्रांनो व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे आणि नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राईब करा. चला, प्रत्येकाच्या लाईक्स मित्रांनो आल्या पाहिजे. आता बघा दुसरा टॉपिक. आता दुसरा टॉपिक काय आहे, दुसरा पॉईंट काय आहे की बाबा आपण ज्या वेळेस मार्केटमध्ये काम करतो, ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये एंट्री घेतो की मार्केटमध्ये खूप सो कॉल एक्सपर्ट असतात. सो कॉल्ड एक्सपर्ट म्हणजे काय, आपला मित्र असतो, ह्या कंपनीत काम करत असतो, मी त्या कंपनीमध्ये काम करत असतो, तो आपल्याला टिप देतो, टिप की हा शेअर घे एवढा जाणार आहे, तो शेअर घे तेवढा जाणार आहे, एवढे पैसे मिळतील. किंवा आपल्याला इंदोर बँगलोरचे फोन येतात एक्सपर्टचे कंपन्यांचे की आम्ही तुम्हाला ऍडवायझरी देतो, 5,000 महिन्याला घेतो, तुम्हाला एवढे पैसे कमवून देतो. किंवा काही लोक टक्केवारीवरती तुम्हाला पैसे द्यायला सो कॉल एक्सपर्ट म्हणतील मी 10% 20% तुम्हाला काढून देतो, फिक्स रिटर्न, गॅरंटेड रिटर्न. किंवा युट्यूबवरती, फेसबुकवरती, टीव्हीवरती सुद्धा एक्सपर्ट असतात, तर ते सुद्धा आपल्याला सांगत असतात. तर मित्रांनो, ऐकावे जनाचे करावे मनाचे, हे शेअर मार्केटमध्ये खूप इम्पॉर्टंट पॉईंट लक्षात घ्या. स्वतःच्या बुद्धीला जोपर्यंत पटत नाही तोपर्यंत काय काम करू नका, कुठलाही शेअर घेऊ नका जोपर्यंत स्वतःला कळत नाही. स्वतःला कंपनी का आली, हा बाबा काय कंपनी आहे, कोलगेट आहे, कोलगेट काय करते बाबा, कोलगेटचे शेअर आम्ही वस्तू वापरतोय, कोलगेटचं प्रॉफिट किती आहे कळतंय का मला, बरोबर का नाही, कुठल्या प्रोडक्ट आहे, बरोबर का नाही, मी XYZ company आहे, ABC company आहे, पण मी तिचं नावच ऐकलेलं नाहीये, त्या कंपनीचे प्रोडक्ट मला माहिती नाही, त्या कंपनीचं मॅनेजमेंट मला माहिती नाही, तर त्या कंपनीमध्ये मी गेलं नाही पाहिजे. लक्षामध्ये, जो बिझनेस, जो व्यवसाय आपल्याला समजत नाही, जो धंदा आपल्याला कळत नाही, तो आपण विकत नाही घ्यायचा. शेअर मार्केट शेअर विकत घेतो म्हणजे आपण धंदा विकत घेतो. आपल्याला जो धंदा समजतच नाही, जी वस्तू समजत नाही, प्रोडक्ट समजत नाही, तो आपण कसा करणार आहे मित्रांनो? प्रॅक्टिकल मध्ये आपल्याला ज्यावेळेस एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे तर आपण तो व्यवसाय कधी सुरू करतो, तो आपल्याला समजेल त्याच वेळेस सुरू करतो. आपण शेअर घेतो म्हणजे व्यवसायाचा मालकी हक्क विकत घेतो, हे लक्षात घ्या. आपण कुठल्या व्यवसायाचा मालकी हक्क विकत घेणार, तर जो व्यवसाय आपल्याला समजतोय त्याच व्यवसायाचा आपण मालकी हक्क काय केला काय पाहिजे, आपण विकत घेतला पाहिजे आणि त्यातूनच आपण काम केलं पाहिजे. दुसऱ्या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीयेत, हे लक्षात घ्या. लक्षामध्ये? तर सगळ्यात महत्वाचं, आणि एक्सपर्ट कोण आहे त्याची क्वालिटी बघा, हेही महत्वाचं आहे, बरोबर का नाही? एक्सपर्ट आहे आपल्याला कुठला एक्सपर्ट आहे, आपल्या त्याची लायकी सुद्धा बघा, हेही महत्वाचं आहे, बरोबर का नाही? म्हणजे तो 10,000 रुपये पगारावर कंपनीत काम करतोय, 20,000 पगारावर कंपनीत काम करतोय आणि आपल्याला एक्सपर्ट हे करतोय, कमवतोय 2,000, 5,000, 10,000, 20,000 आणि त्याचे तो महिन्याला, आणि तो आपल्या त्याची एक्सपर्ट आपण म्हणतो, तो एक्सपर्ट आहे, तो ट्रेडिंग करतोय, तो असं करतोय. त्याचं बॅकग्राऊंड बघा, तो किती दिवस झालं मार्केटमध्ये काम करतोय, किती वर्षापासून करतोय, त्याचं मार्केटचं नॉलेज काय आहे, बरोबर का नाही? नाही तर उगाच तो काही सांगतोय म्हणून मी एवढे कमवतो, मी तेवढे कमवतो, त्याचा सल्ला घ्यायचा आणि त्याच्या नादी लागून मार्केटमध्ये फसायचं. असे लोक मित्रांनो मार्केटमध्ये खूप आहेत म्हणजे नवीन, कारण खूप लोक नवीन एंट्री करतायत आणि खूप लोकांना कमी वेळात करोडपती व्हायचंय, त्याच्यामुळे ते लोक काहीही ट्राय करतायत शेअर मार्केटच्या नावाखाली. खूप साऱ्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत मार्केटमध्ये, त्याच्यामुळे थोडंसं जपून आपण सल्ला कुणाचा घेतो, आपला सल्लागार कोण आहे हे देखील खूप महत्वाचं आहे. आपला सल्लागार कोण आहे, कारण बघा कन्सल्टंट सुद्धा त्या क्वालिटीचा पाहिजे, त्या लायकीचा पाहिजे, त्या कॅपेबिलिटीचा पाहिजे, हे देखील मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय. त्याच्यामुळे दुसऱ्याच्या टिपवरती काम करायचं नाहीये. ऐकावे जनाचे करावे म्हणायचे. जो बिझनेस, जी कंपनी आपल्याला पटते, आपल्याला त्या कंपनीचा प्रोडक्ट, त्या कंपनीचा व्यवसाय आपल्या लक्षात येतो, तरच आपण त्या कंपनीमध्ये मित्रांनो इन्व्हेस्ट करायची, बरोबर आहे का? एकदा राईट अशी कमेंट करा सगळ्यांनी, मी जे सांगतोय ते बरोबर आहे का? एकदा राईट अशी प्रत्येकाची मला चॅट बॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे. आपण तिसऱ्या मुद्द्याकडे वळूयात, चला. आणि मित्रांनो कमेंट करत चला, तुम्ही कमेंटच्या माध्यमातून माझ्याशी गप्पा मारताय, मी बोलण्याच्या माध्यमातून तुमच्याशी गप्पा मारतोय, तुम्ही कमेंटच्या माध्यमातून माझ्याशी गप्पा मारत आहात. चला आपण आता नेक्स्ट टॉपिक कडे जाऊयात. आपण नेक्स्ट ह्याच्याकडे जाऊयात. मित्रांनो सगळ्यात महत्वाचं, आता शेअर मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण काम करत असतो त्यावेळेस आपल्या डोक्यामध्ये असतं की बाबा मी जॉब करतोय, मी बिझनेस करतोय, मला लॉंग टर्म मध्ये इन्व्हेस्टमेंट करायची शेअर मार्केटमध्ये, मला ट्रेडिंगच्या वगैरे नादी लागायचं नाहीये, किंवा मला शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करायची, मला शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करून काय पैसा कमवायचा, मला इन्व्हेस्टमेंट लगेच सुरुवात नाही करायची. शेअर मार्केटमध्ये ना आपण ट्रेडिंग करायला आलो असेल तर ट्रेडिंगच करा, हे लक्षात घ्या. मला तुम्हाला सांगायचं, मी ट्रेडिंगच्या विरोधातला माणूस नाहीये किंवा इन्व्हेस्टमेंटच्या विरोधातला नाहीये किंवा कुठल्याही एका फेवर मधला नाही. मी असं म्हणतो की माणसाने दोन्ही केलं पाहिजे, मी दोन्ही गोष्टी करतो. पण सांगायचं तात्पर्य काय, पण माझं इन्व्हेस्टिंगचं पर्सेंटेज जास्त आहे, लॉंग टर्म इन्व्हेस्टिंग मी जास्त करतो, ट्रेडिंग मी ओकेजनली करतो. लक्षामध्ये? तर आपलं सगळ्यात महत्वाचं काय आहे की स्वतःची बॅकग्राऊंड काय आहे, स्वतःचं फायनान्शियल कंडिशन काय आहे, स्वतःचा वेळ कुठं आपला जातो, बरोबर का? आपल्या मागे किती व्याप आहे, ह्या गोष्टी देखील आपण पाहिल्या पाहिजेत. आपल्यावरती किती लोकांचं कुटुंब अवलंबून आहे. काही मोठ्या कंपन्यांचे ओनर असतात, काही लोकांचे मोठे व्यवसाय असतात, तर असे लोक इंटरडे ट्रेडिंग नाही करू शकत, कारण तो टाइम तिकडे दिला पाहिजे. त्यांच्यावरती फॅमिली डिपेंड्स आहेत, 200-500 लोकांना ते रोजगार देत असतात, त्या बाकीच्या गोष्टी आपण सांभाळायला पाहिजे. मग अशा लोकांनी लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट मध्ये गेलं पाहिजे. मोठ्या पोर्टफोलिओ बनवला पाहिजे. ज्या लोकांकडे फुल टाइम वेळ आहे किंवा जे लोक दिवसातून अर्धा तास एक तास वेळ देऊ शकतात अशा लोकांनी इंटरडे ट्रेडिंग ट्राय केलं पाहिजे किंवा डिसिप्लिन ठेवून दररोज 15 मिनिटं देऊ शकतात अशा लोकांनी इंटरडे ट्रेडिंग 15 मिनिटं केलं पाहिजे किंवा पोझिशनल ट्रेडिंग केलं पाहिजे. आपल्या स्वभावाला जे मॅच होतंय ते चेक केलं पाहिजे. आपल्याला जर इंटरडे ट्रेडिंग स्वभावाला मॅच होत नसेल तर मग आपण पोझिशनल ट्रेडिंगला गेलं पाहिजे, आपण लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटला गेलं पाहिजे. तर ह्या गोष्टी देखील मित्रांनो खूप महत्वाच्या आहेत. आपल्याला काय सूट होतं मार्केटमध्ये शिकायच्या सगळ्या गोष्टी, पण आपल्याला जे सूट होतं तेच गोष्टी आपल्याला करायच्या. प्रत्येकाची स्टाईल, प्रत्येकाचं काम करण्याची पद्धत, प्रत्येकाची ॲबिलिटी, प्रत्येकाची सायकोलॉजी ही वेगळी आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय सूट होतंय, आपल्या ॲबिलिटीला काय मॅच होतंय हे देखील मार्केटमध्ये येण्यापूर्वी मित्रांनो आपल्याला चेक करणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. तर सांगायचं तात्पर्य काय की आपण इन्व्हेस्टमेंट करायला आलो किंवा एखादा बिझनेसमॅन आहे किंवा एखादा चांगला सक्सेसफुल व्यक्ती आहे किंवा जे व्यक्ती जॉब करतायत वगैरे आणि आपण लॉंग टर्म इन्व्हेस्टिंग करायला आलो मार्केटमध्ये आणि दोन गोष्टी माहिती झाल्या, दोन चार हिरवं निळ्या बत्त्या जरा जरा कॅन्डल जरा चांगल्या क्रिएट झाल्या की लगेच ट्रेडिंगकडे वळतो, बरोबर आहे. किंवा आलो होतो ट्रेडिंग करायला, किंवा दुसरी गोष्ट आलो होतो ट्रेडिंग करायला आणि शेअरचा रेट खाली आला म्हणून इन्व्हेस्टर बनलो, बरोबर आहे. तर ह्या गोष्टी काय झाल्या पाहिजे की मार्केटने इन्व्हेस्टर बनवलं, आलो होतो ट्रेडिंग करायला, रेट खाली पडला म्हणून मार्केटने इन्व्हेस्टर बनवलं, तर हे एकदम चुकीचं आहे. लक्षामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला आला असेल तर लॉंग टर्म इन्व्हेस्टिंग करा, ट्रेडिंग करायला असेल तर 100% ट्रेडिंग करा. फोकस क्लिअर पाहिजे, मला काय करायचं, इन्व्हेस्टिंग करायचं, ट्रेडिंग करायचं. माझ्यामध्ये बेस्ट काय आहे, 80% पैसा लॉंग टर्म इन्व्हेस्टिंग मध्ये लावणे आणि 20% पैसा शॉर्ट टर्म ट्रेडिंग मध्ये लावणे, हे बेस्ट आहे. म्हणजे बरं. आणि ज्या लोकांना बाकी मग त्याच्यापेक्षाही बेस्ट काय की आपल्याला काय सूट होतं, आपली प्रोफाईल कशी आहे, आपलं टाइम शेड्यूल कसं आहे दिवसामधलं, तर ह्या गोष्टी पाहून सुद्धा आपल्याला तो डिसिजन घेणं मित्रांनो तितकंच इम्पॉर्टंट आहे लक्षामध्ये. त्यामुळे की प्रोफेशनली ह्या सगळ्या गोष्टींचा अंदाज येणं आणि आपल्याला नॉलेज असणं हे देखील तितकंच महत्वाचं आहे लक्षामध्ये. तिसरा पॉईंट लिहून घेतला सगळ्यांनी. तिसरा पॉईंट की ट्रेडिंग करायला असेल तर ट्रेडिंगच करायचं आणि इन्व्हेस्टिंग करायला असेल तर इन्व्हेस्टिंगच करायचं. तर ट्रेडिंग मधून इन्व्हेस्टिंगला कन्वर्ट नाही व्हायचं किंवा इन्व्हेस्टिंग मधून ट्रेडिंगला कन्वर्ट नाही व्हायचं. ह्या तीन गोष्टी आता आपण पर्यंत पाहिल्या. एकदा तिन्ही गोष्टी लिहून घेतला का, एकदा पुन्हा एकदा यस अशी प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे. तीन पॉईंट आपण पाहिले की बाबा लोन घेऊन कर्जावरती काम नाही करायचं मार्केटमध्ये. दुसरा की सो कॉल एक्सपर्टचं नाही ऐकायचं, दुसऱ्याच्या टिपवर नाही काम करायचं, ऐकावे जनाचे करावे मनाचे. तिसरा मुद्दा की इन्व्हेस्टिंग करायला असेल तर इन्व्हेस्टिंग करा, ट्रेडिंग करायला असेल तर ट्रेडिंग करा. तिन्ही मुद्द्याला लिहून घेतले. एकदा यस अशी प्रत्येकाने चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आपण चौथ्या टॉपिककडे वळूयात. आता चौथा इम्पॉर्टंट पॉईंट काय आहे मार्केटमध्ये, टोटल आपण पाच गोष्टी पाहणार आहे की कुठल्या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीयेत. तर चौथा पॉईंट मित्रांनो मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचा आहे की स्वस्तातले शेअर घेऊ नका, किंमत पाहून शेअरकडे जाऊ नका. किंमत म्हणजे 5 रुपये, 10 रुपये, 2 रुपये, 4 रुपये असे शेअर, स्वस्तातल्या शेअरच्या पाठीमागं लागू नका, बरोबर का नाही. शेअरचं प्राइस कमी आहे म्हणून तो शेअर स्वस्त आहे असं नाहीये.
हे लक्षात घ्या. 5 रुपयाचा 10 रुपयाचा शेअर आहे, 10 रुपयाचा शेअर आणि 1000 रुपयाचा शेअर त्याची व्हॅल्यू एकच असू शकते, लक्षात घ्या. शेअरचं म्हणजे काय, थोडक्यात 2000ची नोट आहे मित्रांनो एक, मला वाटलं त्याच्या 10 नोटा करायची, मी 200च्या 10 नोटा केल्या, व्हॅल्यू तर तेवढीच आहे ना 2000. त्याच्यामुळे शेअरची किंमत ही ती शेअरची व्हॅल्यू नसते, लक्षात घ्या. कुठले आपण शेअरची प्राइस घेऊन बाय करायचं नाहीये, शेअरचा रेट पाहून नाही बाय करायचं, कंपनीचं मार्केट कॅपिटल पाहून कंपनी बाय करायची. लिहून घ्या, शेअरचा महत्वाचा मुद्दा खूप इम्पॉर्टंट आहे, नवीन लोकांना माहिती नसतं. शेअरची प्राइस पाहून कंपनी बाय नाही करायची, शेअरचं कंपनीचं मार्केट कॅपिटल पाहून कंपनी बाय करायची. लिहून घ्या, कंपनीच्या शेअरचा प्राइस पाहून कंपनी बाय नाही करायची, तर कंपनीचं मार्केट कॅपिटल पाहून कंपनी बाय करायची. कंपनीचं मार्केट कॅपिटल किती आहे? 500 करोड आहे, 1000 करोड आहे, 5000 करोडला मी कंपनी बाय केली, पण आज कंपनी किती आहे? 10,000 करोड आहे, 20,000 करोड आहे, 1 लाख करोड आहे. म्हणजे मी रामदेव अग्रवाल सर नेहमी सांगतात, रामदेव अग्रवाल सर कधीच रेट सांगत नाही. ते सांगतात मी मारुती 7,000 करोडला बाय केली, मी टाटा मोटर्स 10,000 करोडला बाय केली. म्हणजे ते मार्केट कॅपिटल सांगतात, मी कुठल्या मार्केट कॅपिटलला कंपनी बाय केली, ते रेट सांगत नाही शेअरचा. लक्षामध्ये शेअरच्या प्राइस महत्वाची नाही, कारण शेअरचे कधी स्प्लिट करतात कंपन्या, कंपन्या काही स्प्लिट करतात, काही कंपन्या स्प्लिट नाही करत. आता MRF 1 लाखापर्यंत आपल्याला रेट गेला, कारण आपल्या कंपनीने MRF ने स्प्लिटच नाही केला, त्याचे तुकडेच नाही केले शेअरचे, बाकीच्या कंपन्यांनी तुकडे केलेले आहेत. मग ह्याचा अर्थ असा काय की MRF ची प्राइस 1 लाखापर्यंत गेली म्हणजे MRF भारी आहे सगळ्या कंपन्यांपेक्षा, भारतातल्या सगळ्यात कंपन्यांपेक्षा MRF भारी आहे, असं नाहीये. MRF पेक्षाही कितीतरी क्वालिटी कंपनी आहेत, पण रेटवर नाही जायचं. MRFचं मार्केट कॅपिटल काय आहे, स्टेट बँकचं मार्केट कॅपिटल काय आहे, HDFCचं मार्केट कॅपिटल काय आहे, रिलायन्सचं मार्केट कॅपिटल काय आहे, बजाज फायनान्सचं मार्केट कॅपिटल काय आहे. तर मार्केट कॅपिटल पाहून आपल्याला शेअर बाय करायचा आहे. हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. लक्षामध्ये हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. मुद्दा इम्पॉर्टंट वाटला का? हा एकदा इम्पॉर्टंट अशी प्रत्येकाने चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. IMP मुद्दा खूप इम्पॉर्टंट आहे. हा मुद्दा प्रत्येकाला समजला असेल तर इम्पॉर्टंट आहे असं IMP अशी प्रत्येकाने चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. लक्षामध्ये खूप इम्पॉर्टंट आणि क्रुशियल हा मुद्दा आपण डिस्कस केलेला आहे. शेअरचा रेट पाहून आपल्याला शेअर बाय नाही करायचा, तर शेअरचं मार्केट कॅपिटल पाहून आपल्याला शेअर बाय करायचा. आता मार्केट कॅपिटल वगैरे कसं पाहायचं, तर moneycontrol.com किंवा त्या कंपनीच्या वेबसाईट वरती किंवा NSE वरती, BSE वरती किंवा स्क्रीनर्स वरती, लक्षामध्ये ट्रेडिंग व्ह्यू वरती आपल्याला सगळीकडे investing.com वरती ह्याच्या वेबसाईट मी तुम्हाला आता बोललो, ह्याच्यावरती आपण मार्केट कॅपिटल कंपन्यांचं पाहू शकतो. लक्षामध्ये ते थोडंसं डिटेलमध्ये हळूहळू करून मित्रांनो आपण एक एक step by step, step by step आपण ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपण तिथपर्यंत आपण पोहोचणार आहोत. लक्षामध्ये तर हा चौथा पॉईंट की बाबा काय, तर कंपन्यांचं आपल्याला फंडामेंटल अनालिसिस सुद्धा करता आलं पाहिजे की बाबा कंपनी आपण ज्यावेळेस हे करत असतो मार्केट कॅपिटल, तर त्या कंपन्यांचं थोडंसं basic fundamental market capital, return on equity, company debt free आहे का, कर्ज किती आहे कंपनीवरती, प्रमोटरचं होल्डिंग वगैरे, तर ह्या बेसिक गोष्टी सुद्धा आपल्याला मित्रांनो थोडंसं अभ्यास करणं, शिकणं मार्केटमध्ये सुरुवात करताना ते गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण हळूहळू मित्रांनो आपण काम केलं पाहिजे. लक्षामध्ये चला, धन्यवाद. सगळे लोक कमेंट करताय त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभारी आहे.
जवळपास 875 लोक व्हिडिओ लाईव्ह पाहतायत. नवीन जे लोक आता कनेक्ट झालेले आहेत, लेट कनेक्ट झालेले आहेत, अशा लोकांनी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे. आणि जे लोक लाईक करायचं विसरलेले आहेत, आता लेट आलेले आहेत, मित्रांनो व्हिडिओ लाईक करा, तुमचं प्रेम द्या. लाईव्ह मध्ये लाईक्स आल्या की थोडंसं बरं वाटतं, तेच आमच्यासाठी एक शाबासकी असते. तुमचे लाईक्स हेच आमच्यासाठी शाबासकी असते. तर प्रत्येकाला विनंती आहे, ज्यांनी अजून व्हिडिओ लाईक केला नाहीये त्यांनी एकदा लाईक बटन क्लिक करा, चॅट बॉक्स क्लोज करून. तर मित्रांनो पाचवा पॉईंट सगळ्यात महत्वाचा आणि इम्पॉर्टंट पॉईंट की शेअर मार्केटमध्ये लोक फसतात कुठं? शेअर मार्केटमध्ये मित्रांनो आपण ज्या वेळेस ट्रेडिंग करत असतो, लक्षात घ्या, शेअर मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण ट्रेडिंग करत असतो त्यावेळेस ट्रेडिंग करत असताना लक्षात घ्या, हा पॉईंट मार्केट इन्व्हेस्टिंग करताना सांगत नाही मी, ट्रेडिंग करत असताना मार्केटमध्ये ॲव्हरेजिंग कधीच करू नका. खूप लोक मार्केटमध्ये ट्रेडिंग करताना ॲव्हरेजिंग करतात आणि तिथे फसतात. तर ट्रेडिंग करत असताना ॲव्हरेज करायचं नाही. म्हणजे शेअर घेतला 500 रुपयाला, खाली पडला परत 480ला परत घेतला, परत थोडा खाली पडला 470ला अजून घेतला, असं करू नका. लक्षामध्ये ट्रेडिंग करत असताना ॲव्हरेजिंग कधीच करायचं नाही. ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये ट्रेड करत असतो ना, तर आपलं स्टॉप लॉस आणि टार्गेट क्लिअर पाहिजे. स्टॉप लॉस लावून 100% ट्रेडिंग करत असताना मार्केटमध्ये बाहेर पडायचं. स्टॉप लॉस हिट होणं हे सुद्धा खूप महत्वाची गोष्ट आहे. मी तर ज्यावेळेस आपला ट्रेडिंगमध्ये स्टॉप लॉस हिट होतो ना, त्यावेळेस म्हणायचं thank you द्यावा की बाबा एवढ्याच लॉसमध्ये मी बाहेर पडलो, धन्यवाद, मी स्वतःवरती कंट्रोल केलं, thank you, मी स्वतः. आणि मेडिटेशन करत चला. शेअर मार्केटमध्ये काम करत असताना तुम्हाला मेडिटेशन 5-10 मिनिटं डोळे शांत करून थोडंसं बसत जा, मनावरती कंट्रोल आलं पाहिजे. आणि शांत फक्त विचारांवरती, श्वासांवरती कंट्रोल करा, किंवा मग एखादं देवाचं गाणं लावून शांत मेडिटेशन करा, आरती ऐका. पण तुमचं पेशन्स डेव्हलप होणं शेअर मार्केटमध्ये गरजेचं आहे. मेडिटेशन थोडंसं मार्केटमध्ये तुम्हाला खूप गरजेचं आहे ट्रेडिंग करत असताना, मार्केटमध्ये इन्व्हेस्टिंग करत असताना. तर तोही मुद्दा मित्रांनो खूप महत्वाचा आहे. तर मी दररोज मित्रांनो अर्धा तासाचं मी स्वतः मेडिटेशन करतो लक्षामध्ये, त्याच्यामुळे मेडिटेशन करणं हे इम्पॉर्टंट पॉईंट आहे आपल्यासाठी. तर तो एक मुद्दा तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. तर ॲव्हरेजिंग करू नका. कशामध्ये? ट्रेडिंग करत असताना ॲव्हरेजिंग करू नका लॉसच्या साईडला, खाली मार्केट पडल्यावर. ट्रेडिंगमध्ये ॲव्हरेजिंग करा प्रॉफिटच्या साईडला. हा, तुम्ही जर प्रॉफिटमध्ये असाल, कंपनी तुम्ही घेतलेली वरती चालली आहे, अजून शेअर बाय करा, हे ट्रेडिंगचं सांगतोय मी. हा, इन्व्हेस्टिंग करत असाल तर तुम्ही ॲव्हरेजिंग जरूर करा. चांगल्या कंपन्या 10, 15, 10, 8 ते 10 कंपन्यांचा पोर्टफोलिओ तुमचा, कर्जमुक्त कंपन्या आहेत, रिटर्न ऑन इक्विटी वगैरे चांगला आहे कंपन्यांचा, खाली पडली कंपनी अजून शेअर बाय करा. चांगले पाळणारे घोडे लॉंग टर्म मध्ये सांगतो, लॉंग टर्म मध्ये डिलिव्हरी, लॉंग टर्म डिलिव्हरी मध्ये ॲव्हरेज करा. पण तुमचं कन्व्हिक्शन पाहिजे त्या कंपनीचा, डिटेलमध्ये तुमचा अभ्यास पाहिजे, तरच ते पण ॲव्हरेज करा. पण ट्रेडिंग करत असताना तो ॲव्हरेज जर माणूस केला, त्याला एकदा दोनदा प्रॉफिट होईल, पण तिसऱ्या वेळेस तो सगळा माल संपवणार, सगळा पैसा तो झिरो करणार ॲव्हरेजिंग मध्ये. हे लक्षात ठेवा. आणि बऱ्याच लोकांनी ह्या गोष्टीचा एक्सपिरियन्स केला असेल. मी जे सांगतो ह्या गोष्टीचा किती लोकांनी एक्सपिरियन्स केलाय, अशा लोकांनी एकदा यस अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. मित्रांनो हा खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे.
लक्षामध्ये? त्याच्यामुळे शेअर मार्केट व्यवस्थित करा. शेअर मार्केट खूप मोठा समुद्र आहे. तुम्हाला जर समजलं मित्रांनो, खूप मोठ्या लोकांनी ह्याला आपल्या मध्यमवर्गीय गरीब लोकांपासून दूर ठेवलेलं आहे. खूप लोक शेअर मार्केटमध्ये पुढे गेलेले आहेत. प्रॉपर त्याचा उपयोग करा, शेअर मार्केटमध्ये पुढे जा. आणि ज्यांना प्रोफेशनली शेअर मार्केट शिकायचंय अशा लोकांनी आपला एकदा शेअर मार्केटचा मास्टर कोर्स करून घ्या. ज्या लोकांना शक्य आहे, ज्या लोकांना कॅपेबिलिटी आहे, अशा लोकांनी आपला master in trading and investment नावाचा 3 महिन्याचा ऑनलाईन कोर्स आहे, घर बसल्या तुमच्या वेळेप्रमाणे करू शकता. तर तो कोर्स एकदा प्रत्येकाने अटेंड करा आणि प्रोफेशनली मार्केटमध्ये काम करा. ज्यांनी आपला सेमिनार पाहिलं नाहीये, आज रात्री 9 ते 10:30, आज रात्री 9 ते 10:30 आपल्या ह्या भारती शेअर मार्केट मराठी या YouTube चॅनलवरती माझं 1.5 तासांचं सेमिनार आहे. ज्यांनी अजून सेमिनार अटेंड केलं नाहीये अशा लोकांनी विथ फॅमिली आजचं रात्रीचं 9 ते 10:30 आजचं सेमिनार अटेंड करा. मी ऑलरेडी लिंक चॅनलवरती टाकलेली आहे. चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी. तुम्ही सर्च केलं युट्यूबमध्ये, तुमच्या मित्रांना ती लिंक शेअर करा, जवळच्या फॅमिली मेंबरला सुद्धा शेअर करा लिंक. आपल्या जवळच्या फॅमिली मेंबरला, मुलांना, नातेवाईकांना देखील आपले ते पाहू द्या, सेमिनार पाहू द्या. आज रात्री 9 ते 10:30 सगळ्यांनी सेमिनार आवर्जून अटेंड करा. काही प्रश्न असतील तर मला चॅटबॉक्समध्ये मित्रांनो कमेंट करून सांगा. आणि ज्या लोकांना कोर्स करण्याची इच्छा आहे, ज्या लोकांना प्रोफेशनली शिकायचंय, अशा लोकांना कोर्सची माहिती घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये 1 नंबरची लिंक आहे आपल्या. म्हणजे तुम्ही चॅटबॉक्स कमेंट बॉक्स इथं क्लोज केलं की व्हिडिओच्या खाली व्हिडिओचं नाव असतं आणि त्याच्या उजव्या हाताला डाऊन एरो असतो बघा, असा बाण दाखवलेला आहे. YouTube चॅनलवरती मित्रांनो 150 प्लस व्हिडिओ आहेत, म्हणजे जवळपास 175, 200 अशा टच करत आलेत मला असं वाटतंय. 200 व्हिडिओच्या आत आपण आतापर्यंत पोहोचतोय. तर एकदा सगळे व्हिडिओ थोडे थोडे करून पहा. नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राईब करा. आज रात्री 9 ते 10:30 सेमिनार मित्रांनो पाहायला विसरू नका. लक्षामध्ये? पुन्हा भेटू उद्या मित्रांनो रात्री 8 ते 8:30 या वेळेमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना हॅपी ट्रेडिंग, हॅपी इन्व्हेस्टमेंट. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन तुमचं नाव आणि नंबर भरायला मित्रांनो विसरू नका. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर भरा, म्हणजे आपल्याला एकमेकांसोबत कनेक्ट होता येईल. नाव आणि मोबाईल नंबर प्रत्येकाने डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन मित्रांनो हे करा, म्हणजे आपल्याला एकत्र मिळून काम करता येईल. सगळ्या लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या आहेत, म्हणजे तुम्हाला भारतीय शेअर मार्केट सोबत कनेक्ट होता येईल आणि आपल्याला एकत्र मिळून सोबत मित्रांनो काम करता येईल. शेवटी पुन्हा एकदा धन्यवाद. All the best.